नमस्कार, आज मी तुम्हाला इथे मोड आलेल्या मुगाची भाजी दाखवणार आहे. याकरता इथे मी मोड आणलेले मूग घेतले, कांदा घेतला आहे आणि ठेचलेला लसूण घेतला आहे. एकदम कमी साहित्यात अशी होणारी ही मुगाची भाजी आहे. इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मी मोहरी घालून घेते फोडणीकरता. मोहरी तडतडली, आता यामध्ये मी जिरं घालून घेते. यानंतर कांदा आणि लसूण घालून घेते मी. यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते, विसरले होते घालायचं तो. यामध्ये मी आता एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. अगदी कमी साहित्यात होणारी अशी भाजी आहे, दुसरे काही मसाले घालायचे नाही आहेत, अशीच टेस्टी लागते. यामध्ये मी आता हे मूग मिक्स करून घेते. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि आता शिजण्याकरता थोडंसं पाणी घालायचं. याला आता मी झाकण लावून एक शिट्टी करून घेणार आहे. एकच शिट्टी करायची, जास्त करायची नाही आहे. मूग लवकर शिजतात. हे बघू शकता तुम्ही, आपली मोड आलेल्या मुगाची उसळ तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.